लोक एकदा पंढरपूरमध्ये परमपूज्य लोकनाथ स्वामी महाराज आले होते. जगन्नाथ रथयात्रा होती. त्या जगन्नाथ रथयात्रेमध्ये दुपारी यात्रा भरते, रथ निघतो जगन्नाथाचा. मग सकाळी प्रवचन झालं महाराजांचं आणि एक 2 महिन्याचं बाळ घेऊन एक भक्त आले आमचे. मग त्यांची इच्छा होती की या बालकाला नाव गुरु महाराजांनी द्यावं म्हणून. मग ते घेऊन आले, त्या बालकाला महाराजांच्या मांडीवर ठेवलं आणि 2 महिन्याचं बालक म्हणले, महाराजाला नाव द्या म्हटले. महाराजांनी बघितलं त्याकडे, त्याशी रथयात्रा होती ना, म्हणून महाराजांनी त्याला नाव दिलं जगन्नाथ रथयात्रा. त्या मुलाचं नाव दिलं. हे नाव ऐकल्यानंतर सगळ्याचे चेहरे पडले की म्हणले महाराजांनी असलं कसलं नाव दिले, जगन्नाथ रथयात्रा कुठे नाव असतंय का? म्हणले मुलाचं रथयात्रा कुठे नाव असतंय का? म्हणजे त्यांनी आणि काय केलं, मग ते नाराज झाले सगळे आई वडील त्यांचे. अहो महाराज कोण आहेत ते, किती महान भक्त आहेत भगवंताचे, त्यांनी एवढं नाव दिलेलं आहे, स्वीकारायला पाहिजे ना प्रेमाने. तर त्यांना आवडलं नाही, ते घरी गेले, मोठं बारसं घातलं, त्या मुलाचं नाव ठेवलं राघव. त्यांना आवडलं नाही नाव दिले. म्हणजे काय झालं हो? श्रद्धा विश्वास आहे का? तुमचे गुरु आहेत ना ते, म्हणजे आमचा विचार घेऊनच आम्ही मंदिरात घुसतो. देवाचं पण ऐकायचं नाही, गुरुचं पण ऐकायचं नाही आम्हाला, आमच्या मनाप्रमाणे झालं पाहिजे. नाव सुद्धा महाराजांनी आम्हाला आवडेल असं नाव दिलं पाहिजे होतं. ही अपेक्षा घेऊन आम्ही मंदिरात जातो, असं गुरु प्रसन्न होत. एका भक्ताची दीक्षा झाली, माझ्या वयाचाच होता, एक भक्त होता, आता अमेरिकेला येतो. तर त्याची दीक्षा मला वाटतं 2016-17 काय झाली असेल, 18 झाली माहिती. इंजिनियर आहे मोठा, TCS कंपनीमध्ये काम करतो. आणि मग पंढरपुरामध्ये आषाढीच्या दिवशी दीक्षा झाली. अरे दीक्षा होणं हेच मोठी गोष्ट आहे. गुरु महाराजांनी त्यांना नाव दिलं, दीक्षा देताना नाव बदलतात. मग त्यांचं व वर्ण नाव होतं म्हणून त्याचं नाव दिलं बिभीषण दास की जय. मग त्यांनी बघितलं की आपल्या मित्रांना एवढी चांगली चांगली नावं दिलीत, मुकुंद मुरारी आणि बरंच काय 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 काय, इतकी सुंदर नावं दिलीत महाराजांनी. माझं नाव कसलं दिले? बिभीषण, रावणाचा भाऊ. अरे रावणाचा भाऊ जरी असा तर तो भक्त होता ना. बिभीषण म्हणजे काय साधारण व्यक्ती वाटला का तुम्हाला? पण दीक्षा घेताना सुद्धा हा विचार की महाराजांनी मला चांगलं नाव द्यावं, प्रसिद्ध नाव द्यावं. कृष्णाचं एखादं नाव दिलं असतं तर मला श्याम सुंदर, श्याम चरण, गोविंद गोपाळ असं काही नाव दिलं असतं मला. बिभीषण.
त्याला आवडलं नाही नाव. अक्षरशः आषाढीच्या आदल्या दिवशी दीक्षा झाली आणि आषाढी आषाढी एकादशी आणि द्वादशी 3 दिवस पंढरपुरामध्ये राहिला, तो उठला नाही माणूस, झोपलेला तो. ना आरतीला आला, ना कुठल्या पूजेला आला, ना कुठल्या कार्यक्रमाला आला तो. त्याला आवडलं नाही. कसलं नाव दिलं म्हणून महाराज, कशाला, म्हणजे कसं काय आपण भगवंताकडे जातो, गुरुकडे जातो. असे लोक आहेत. मला सुद्धा लोक असेच करतात. मला फोन करून विचारणार, आमच्या इथं मुलाचं नाव ठेवायचं आहे प्रभूजी, एखादं नाव तुम्ही तुमच्या हातूनच तुम्हीच नाव देणार आहात त्याला. पण मला हा सगळा अनुभव आहे पूर्वीचा, मी रिस्क घेत नाही. मी आतापर्यंत कोणालाच नाव दिलं नाही. मला ते फोन करून विचारतात की प्रभूजी आमच्या इथे एक नातू झालाय किंवा भाचा झालाय, आमचा मुलगा झालाय, तर कृपया नाव द्या तुम्ही. मी काय करतो, त्यांना नावरस नाव विचारतो, त्याच्यावरनं काही 2-4 नाव त्यांना देतो, ह्यातलं एखादं निवडा. त्यातनं पण ते निवडत नाहीत. कधी कधी त्यांना ते 4-5 नाव पाठवतो मी, ते पण आवडत नाही, ते दुसरंच नाव ठेवतात. तो विषय वेगळा, मी लय काय मनावर घेत नाही. पण मी ऑप्शन तरी देतोय की बाबा 4-5 नावं देऊन टाकतो त्यांना, कारण 100% मला माहिती आहे की मी दिलेलं नाव त्यांना आवडणार, कारण ते फॉर्मॅलिटी करतात, त्यांची श्रद्धा नाहीये गुरुवरती. परवा एका व्यक्तीने मला विचारलं, असं असं आमच्या कोणाचं मुलीचं नाव ठेवायचं, नाव सुचवा. मग मी सुचवले नाव त्यांना, काही 2 नावं सुचवले. परत ते मला मूर्ख व्यक्ती विचारतोय की मग हे नाव प्रभूजी ठेवलं तर बरं नाही का? मग झक मारायच्या आधीच तू ठेवायचं नाव ते, माझ्यापाशी कशाला घासायला आला इकडं? असे मूर्ख लोक या समाजामध्ये आहेत की त्यांना गुरुची किंमत नाहीये, संतांची किंमत नाहीये. मला विचारलं आधी की प्रभूजी नाव सांगा, मी सुचवली 2 नावं, आणि परत मला विचारतोय की प्रभूजी मग हे नाही का चांगलं वाटत? मग तुला चांगलं वाटतं आधीच ठेवायचं ना, माझ्याकडे कशाला आला? असे नालायक लोक समाजामध्ये आहेत की संतांची किंमत नाही त्यांना, गुरुची किंमत नाही त्यांना, त्यांना फक्त वापर करून घ्यायचा आहे आणि इंद्रिय तृप्ती आमचीच करायची, स्वतःचीच करायची आहे. देवळात गेला तरी देवापुढं देवाचं काय आवडेल, देवाला कुठला पदार्थ आवडेल हे बघायचं नाही, तुम्हाला काय ते देवाला अर्पण करणार. गुरूंकडे गेला तरी गुरूंनी सुद्धा आमच्या पद्धतीनं गुरूंनी वागावं ही आमच्या मनामध्ये इच्छा आहे. बरोबर आहे का? उगाच आईच विचारला महाराज काय करू, महाराज काय करू, पण करायचं असतं, त्यांची इच्छा असते की महाराजांनी मला जे पाहिजे तेच बोलावं. अशी आपली भक्ती सांगण्याचा उद्देश चित्रकेतू महाराजांनी हेच केलं. चित्रकेतू महाराजांनी सुद्धा मूल नाही म्हणले.